आदिवासी टोकरे कोळी समाजाला जात प्रमाणपत्र मिळावे या मागणीसाठी येत्या 21 जुलै रोजी कोळी समाजाच्या माध्यमातून महाबैठकीचे आयोजन करण्यात आले असून या नियोजनासंदर्भात आज दिनांक 17 जुलै रोजी दुपारी 12 वाजता पद्मालय विश्रामगृह येथे कोळी समाजाच्या बैठकीचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. समाजाला जात प्रमाणपत्र त्वरित देण्यात यावे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत कोळी समाजाची रद्द झालेली बैठक तात्काळ बोलावण्यात यावी, आदिवासी कोळी समाजाचे संघटन मजबूत करण्यात यावे, या विविध प्रश्नांसाठी येत्या 21 जुलैला कोळी समाजाची महाबैठक जळगावात पार पडणार असून याच नियोजनासाठी आज दिनांक 17 जुलै रोजी दुपारी 12 वाजता पद्मालय विश्रामगृह येथे ही बैठक पार पडली. याप्रसंगी अमित सोनवणे, भाऊसाहेब सोनवणे, बाळासाहेब शेंदाणे, बबलू सपकाळे, गुलाब बाविस्कर, दीपक तायडे, शैलेश सपकाळे, रणजित सोनवणे, तुषार शेंदाणे आदींची यावेळी उपस्थिती होती.